तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने खूप गवत झालेलं आहे शेतामध्ये. पूर्ण बॅकग्राऊंडला दिसत आहे सफेद सफेद, त्याला फुलं येतात, त्याला कुर कुरडं असं म्हणतात म्हटलं जातं, आम्ही कुरडं म्हणतो त्याला. तर असं पद्धतीने हा झाड आहे, तर पूर्ण त्याला असं हा फुलं येतो म्हणजे त्याला बी तयार झालेलं आहे असं समजून घ्या. तर आपण त्याला आता उपटून टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याचं बी जे आहे ते खाली पडायला सुरुवात होणार नाही. आता सध्या त्याचं बी तयार झालेलं आहे ऑलरेडी, पण तरी पण आपण जे आपण थोडंफार जे आहे ते आता उपटून टाकलं तर ते ते तण जे आहे ते एकदम मस्त कमी होऊन जाईल. म्हणून ते आपल्याला परत सोयाबीन असं एवढं असं दाट गवत आहे, तर असं पद्धतीने असं मोकळं दिस बॅकग्राऊंडला दिसत असेल ते आपण तेवढं गवत त्याच्यातलं काढून घेतलेलं आहे. ते आता इथं एवढं बाकी आहे काढायचं, ते काढत आहे मित्रांनो आम्ही हळू, कारण की खूपच असं मोठं मोठं गवत झा झालेलं मग असल्यामुळे त्या अशा पद्धतीने त्याला माती चिटकून जाते ना, एवढा म्हणून असे मोठे मोठे गवत झालेले आहे मित्रांनो. तर असं गवत आपण काढत आहे. तर असं एवढं काढलं गेलेलं आहे ते किती छान दिस दिसत आहे. आणि हे जे बाकी आहे ते पूर्ण पाहू शकता सफेद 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 फुलं आहे त्याला सगळे सफेद आणि लाल रंग पण येतात त्याला वरती. आणि इथं आमची एक दीदी पण आहे, ती पण काम करत आहे. तर पाहू शकता आमचं पिल्लू पण सोबत काम करायला आलेलं आहे. तर पिल्लू पण काम करत आहे. पाहू शकता पिल्लू पण खूप कष्टाळू आहे, आतापासून खूप कामाची धमक आहे तिला. आणि आता पाहिजे तसा काम करायला म्हणजे आतापासून खूप फुल तयारीत आहे. म्हणजे शेतकऱ्याची छोटी मुलगी आहे, शेती काम तर करणारच मित्रांनो. आणि पुढं इकडे बेटा, इकडे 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 इथे ठेव, पुढे जा पुढे जा पुढे जाऊन ठेव. तर आतापासून खूप कामाची मोठी आहे, म्हणजे असं काम करू असं वाटतं त्यांना. लहान लहान जरी असलं तरी शेतकऱ्याची मुलगी ती ते काम करू असं वाटतं तिला मित्रांनो. तर पाहू शकता कसं थोडं थोडं का का काही असो आतापासून ते काम करायचं एक प्रकारचं शिकत आहे मित्रांनो. आणि पुढे जाऊन ते पण आणखी शाळेत ते शिकणारच आहे. पण आपलं जे काम आहे नेहमीप्रमाणे ते पण थोडंफार आपण थोडंफार शि शिकवलं पाहिजे, जेणेकरून ते त्यांना पुढे जाऊन थोडंफार काम तर करावं लागणार आहे. म्हणून त्यांना आपण काम करायला काम करण्यासाठी त्यांना शिकवत आहे मित्रांनो. आणि कामं ऑलरेडी त्यांना येतच. आताच्या पिढीचे जे मुलं आहेत त्यांना मुली असतील त्यांना सगळंच कामं येतं मित्रांनो. पण तरी परंतु मात्र आपल्या पद्धतीने जेवढं शिकवलं जाईल तेवढं शिकायचं शिकवायचा प्रयत्न करायचा मित्रांनो, जेणेकरून त्यांना हे पुढचं काम करता आले पाहिजे. शेतीतले कामं, किरकोळ कामं असतील किंवा इतर कामं असतील, त्यांना सगळे कामं जमले पाहिजे. हळूहळू केलं तर चालेल, पण काम हे जमलं पाहिजे. असं पद्धतीने मोठमोठे गवत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असे मोठमोठे गवत गवत आपण काढायचं काम करत आहे शेतामध्ये. आणि आमची दिदी तर लयच म्हणजे लयच जोरात काम करायला म्हणजे विचारू नका तुम्ही, दपा दप दपा दप. हे इथे आहे बेटा, इथे इथं उचल, उच उचलून घे आणि तिथे टाकून घे बेटा हळूहळू. हां, चप्पल चप्पल घालून घे, तुला पायाला चिक चिखल लागतं का?
आमची ही हर्षला दिदी, विद्या दिदी, हे हे एवढं टाकून गेले बेटा तू. बेटा काय पाहत आहे? तर आकाशामध्ये मित्रांनो विमान ज जात आहे, पण ते आपल्याला काही दिसत नाही आहे. पाहूया, सगळं आभाळ आपण शोधतो आहे पण काही दिसत नाही आहे. फक्त त्याचा आवाज येत आहे. आवाज सगळं भरून आलेलं आहे म्हणून विमान दिसत नाही आहे. आमची दिदी पण वरती लय पाहत आहे. ती दिसते का बेटा तुला विमान? नाही दिसतंय का? नाही दिसत का? तर मित्रांनो ती पण खूप वरती नजर लावून प पाहत आहे, पण तिला दिसतच नाही. दिसतं का? दिस दिसलं का? दिसलं का? नाही दिसलं बेटा विमान. मित्रांनो तिला विमान काही दिसलं नाही. विमान तर जात राहणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा नक्कीच आमच्या चॅनलला भेट द्या. तर पण टाटा, बाय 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 करा बेटा, bye bye. Okay okay okay.